परवाला ह्या दोन दिवसामध्ये आमचे बाळासाहेब स्वामी पत्रकार यांच्या मुलीला रात्रीच्या वेळेस अचानक आजार आला. आजार आल्याच्यानंतर कुठेही डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे माननीय डॉक्टर धापसे साहेब यांच्या दवाखाना क्लिनिक चालू होता. ह्या क्लिनिक चालू असताना त्यांनी तात्पुरता उपचार घेण्याकरता त्याचा दवाखान्याकडे गेले, पण धापसे साहेबांना असं म्हणले की तुमचे जे फॅमिली डॉक्टर असतील दिवसाचे त्याच्याकडे दाखवा. ही निंदकांनी घटना आहे. डॉक्टर म्हणजे एक देव असतो आणि डॉक्टरला जात पात आणि कुठला दुसरा दवाखाना काहीच नसतोय. जे आला पेशंट त्याला ट्रीटमेंट देण्याची गरज आहे. अशा डॉक्टराची मेडिकल कॉन्शियसनं त्याची डिग्री जप्त करावं आणि हेली लायसन देऊ नये अशा डॉक्टराची. मेन मुद्दा आहे की जे दवाखाना जे टाकीत असते ज्यावेळेस सी एचं पत्र घेते, डी एचं घेते, मेडिकल कॉन्शियस किंवा तिथं लिहिलेलं असतं घटनेमध्ये किंवा आम्ही कुठलेच ह्या प्रकारचे आम्ही दुजेभाव करणार नाही पेशंटला. आणि काही आर्थिक दुर्घटनेले पेशंट असतात ते फ्री सेवा द्यायची अशी त्या डॉक्टराच्या ह्याच्यामध्ये असते डिग्री देताना. आम्ही ओबीसी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षाच्या वतीनं, मी माझ्या संघटनेचे सर्व पदाधिकारी सर्वांच्या वतीनं मी जाहीर ह्या घटनेचा निषेध करतो आणि पत्रकार बंधूंना किंवा माझा माझा पेपर आहे, माझ्या पेपरच्या माध्यमातून सर्व वतीनं निवेदन करतो ही घटना अशी होऊ नये आणि सर्वांना डॉक्टरांना ग्रामीण असो का शहरी असो, सरकारी दवाखाना असो का ग्रामीण दवाखाना असो, डॉक्टरला आमची एक कळकळीची विनंती आहे सर्वांच्या वतीनं किंवा तुम्ही असा हेडसाटपणा करू नका पेशंटचा, अन्यथा नाही तर तुम्हाला एक दिवस रस्त्यावर आणल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. Thank you. Me Laxman.